शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. तुम्ही पपई उत्पादक शेतकरी आहात का? पुढचे तीन मिनिटं तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. पपईमध्ये होणारी खोडकूज, खोडाला लागणारी सड किंवा बुरशी ही आपल्याला कशी थांबवता येईल आणि पपईमध्ये होणारी फुलगळ किंवा फळगळ ही कशी थांबवता येईल, तसंच फुलधारणा कशी वाढवता येईल हे मी पुढच्या दोन मिनिटात तुम्हाला सांगणार आहे. सध्या जिथे जिथे पाऊस पडतोय किंवा काळ्या जमिनी आहेत, बेडवर ज्या शेतकऱ्यांनी खोडाला माती जास्त लावून दिलेली आहे, पाऊस पडल्यानंतर किंवा पपईच्या पानांवरचं पाणी खाली पडल्यानंतर ती माती उडते आणि ती माती खोडावर लागते. अशी माती लागल्यामुळे किंवा पाण्याचा निचरा न झाल्यामुळे त्या ठिकाणी खोडावर एक बुरशी तयार होते, त्याला कॉलर रॉट असं म्हणतात आणि खोड सडायला लागतं. सात महिन्याचं, आठ महिन्याचं किंवा वर्षभराचं झाड एकदा जर खोड सडायला लागलं तर कुठल्याही परिस्थितीत त्या खोडाला वाचवता येत नाही. म्हणून जे खोड आता निरोगी आहेत त्यांना वाचवण्यासाठी सर्व पपई उत्पादक शेतकऱ्यांनी आत्ता ताबडतोब एक काम करणं गरजेचं आहे. सोपे दोन कामं मी तुम्हाला सांगतो. एक पहिलं काम, एकतर बोर्डो पेस्ट झाडाला लावून टाका किंवा रिडोमिल गोल्ड पंपाला पन्नास ग्राम, ह्युमॉल गोल्ड पन्नास ग्राम हे प्रमाण घेऊन नोझल थोडा जाड करायचा आणि खोडावर चारी बाजूने स्प्रे करून घ्यायचा, जेणेकरून थोडं पाणी खोडापासून खाली मुळापर्यंत जाईल. असं केल्याने आपल्याला पपईच्या झाडाला खोडकुजीपासून किंवा कॉलर रॉटपासून वाचवता येईल. दुसरा मुद्दा, पावसामुळे किंवा जास्त नायट्रोजनमुळे, जास्त काईक वाढीमुळे, काळ्या मातीमुळे किंवा नत्रयुक्त खतांचा कंटिन्यू वापर, विद्राव्य खतं असतील किंवा बल्क फर्टिलायझर असतील, यामुळे झाडाची जी ग्रोथ आहे, हाईट आहे, पाच साडेपाच फुटाच्या पुढे जर पपईचं झाड गेलं असेल आणि तरी जर फ्लावरिंग नसेल तर या ठिकाणी हाईट थांबवणं फार गरजेचं आहे. तसंच पपई पिकामध्ये हाईट जर जास्त झाली असेल, फुलगळ होत असेल, फुलधारणा कमी होत असेल तर सगळ्यात आधी नत्रयुक्त खतांचा वापर कमी करा. सततचा पाऊस, काळी जमीन, नत्रयुक्त खतांचा वापर, नत्रयुक्त विद्राव्य खतांचा वापर, याच्यामुळे जर हाईट जास्त झाली तर सेटिंग कमी होते, फुलधारणा कमी होते. पाच साडेपाच फुटाच्या वर जर हाईट असेल तर त्या ठिकाणी ही अडचण तुम्हाला जाणवेल. याच्यासाठी आपल्याला हाईट कंट्रोल करणं गरजेचं आहे. याच्यासाठी एक महत्त्वाचा पर्याय तुम्हाला सांगतो. एक फवारणी आणि एक आळवणी गरजेची आहे, पण आळवणी करताना एक घटक आहे ज्याचं नाव आहे पॅक्लोब्युट्राझॉल. हा घटक सिंजेंटा कंपनीचा कल्टार नावाने येतो, ज्याच्यामध्ये तेवीस टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे. ताबोली नावाने येतो सुमिटोमोचा किंवा बेस्ट ॲग्री लाईफ सायन्सचा डोंगल नावाने येतो, ज्याच्यामध्ये चाळीस टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे. जर तुम्ही कल्टार घेतलं तर साधारणतः चाळीस मिली प्रति एकर प्लस झिरो बावन्न चौतीस चार ते पाच किलो ड्रिंचिंग करा. जर तुम्ही डोंगल किंवा ताबोली घेतलं तर वीस मिली प्रति एकर प्लस चार ते पाच किलो झिरो बावन्न चौतीस ड्रिंचिंग करा.
फवारणीमध्ये डोंगल तीस मिली दोनशे लिटर पाण्यामध्ये, सोबत झकास सत्तर मिली दोनशे लिटर पाण्यामध्ये, गरज असेल तर एखादं बुरशीनाशक टाकून तुम्ही फवारणी घेऊ शकतात, ज्यामुळे पपईमध्ये फुलगळ थांबेल, फुलधारणा वाढेल आणि फळधारणासुद्धा वाढेल. उपाययोजना नक्की करा. केल्यानंतर काय फरक जाणवतो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.